सभापती महोदय, मी 2च मिनिटं फक्त या ठिकाणी घेणार आहे. माननीय आमदार Aniket Tatkare मला असं वाटतं की निवृत्त होण्यापेक्षा ब्रेकवर जात आहेत. त्या ब्रेकच्या कालावधीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो, कारण मी आणि अनिकेत, म्हणजे अनिकेतला मी 1999 सालापासून ओळखतो, ज्यावेळी जिल्ह्याचे रत्नागिरीचे पालकमंत्री सुनील तटकरे साहेब होते. आणि योगायोग असा आहे की आता त्याच्या जिल्ह्याचा पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आहे. बाई गंमत अशी होती की पहिला 1.25 वर्ष मी जेव्हा DPC चालवायचो भाऊ, ते अनिकेत माझा विरोधक म्हणून बसायचा. आणि शिंदे साहेबांनी अशी काही जादू केली की 1.25 वर्षानंतर DPC चालवत असताना पालकमंत्र्याच्या बाजूला सत्ताधारी म्हणून अनिकेत बसायला लागला. पण दोन्ही ठिकाणचा फरक मी सांगतो की अनिकेत कोकणामध्ये काम करत असताना कायम हसत काम करत राहिला, कधीही त्यानं कोणाचा द्वेष केला नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की घरामध्ये सगळी पदं असताना, म्हणजे मंत्रीपद, खासदारपद, आमदार स्वतः असताना त्यानं जमिनीवर राहूनच काम केलंय, हे कोकणच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून मगाशी मी जो उल्लेख केला की निरोप समारंभाचं दुःख कदाचित अदितीताई तुला झालेलं असेल, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी बसत असताना उठून तुला परत आशीर्वाद दिलेला आहे असा, आणि असा आशीर्वाद दिलेला आहे इर्शाळवाडीत पण. म्हणजे जे जे धाडस माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी इर्शालवाडीला जायचं केलं, त्या इर्शालवाडीच्या पूर्ण त्या प्रवासामध्ये मुख्यमंत्री महोदयांबरोबर अनिकेतजी तुम्ही होता, तरी त्या जनतेचे आशीर्वाद देखील तुमच्या बरोबर आहेत. आणि साहेबांनी तर हात उंचावून तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्यामुळे तो आशीर्वाद म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे, देवेंद्रजींचा आशीर्वाद आहे आणि अजितदादांचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करायची काही आवश्यकता नाही. पण तुम्ही जे कोकणचे विषय या सभागृहामध्ये मांडलेत, रायगड जिल्ह्याचे मांडलेत, त्याबद्दल रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो आणि भविष्याच्या कालावधीमध्ये आहे त्याच्यापेक्षा मोठे व्हा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सन्माननीय सदस्य Aniket Tatkare.